स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, S R P F गट नंबर एक तर पुणेचे मित्रांनो लिस्ट लागलेली आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची लिस्ट लागलेली आहे. तर सर्व जे कास्टवाईज लिस्ट आहे ते आपण बघणार आहोत, कोणत्या कास्टचे किती लागलेले आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस व तेवीस, ठीक आहे, उमेदवारांसाठी इथं सूचना देण्यात आलेल्या आहे. तर बघू शकता, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक एक पुणे येथील आस्थापनेवरील तीनशे पंधरा सपोनिशी रिक्त पदे, बघू शकता तीनशे पंधरा पदांसाठी ही भरती निघालेली होती. तर बघा मित्रांनो, तर जी रिक्त पदे आहेत ते भरण्यासाठी एकोणावीस सहा दोन हजार चोवीस ते नऊ सात दोन हजार चोवीस रोजीपर्यंत राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक एक पुणे येथील उमेदवारांची शारीरिक व मैदानी मोजमाप चाचणी घेण्यात आली. तर सशस्त्र पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस मैदानी चाचणीत उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे एकाच दयानुसार बघू शकता की एकाच दया प्रमाणात लेखी परीक्षेसाठी प्रवर्गनिहाय उमेद पात्र उमेदवारांची तात्पुरती निवड यादी महाराष्ट्र शासन यांच्याकडून लागलेली आहे. तर इथं बघू शकता की तुम्ही महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयाकडील पत्र इथं बघू शकता, दिनांक देण्यात आले. तसेच काही उमेदवारांनी सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रिया कागदपत्र पडताळणीमध्ये सामाजिक व समांतर आरक्षणाची कागदपत्र सादर केलेली नाहीत. उमेदवारांच्या बंधनपत्र घेऊन त्यांना मैदानी चाचणीकरता प्रवेश दिला होता. तर बघू शकता की परंतु ज्या उमेदवारांचे बंधनपत्रे आले दिलेले आहेत, कागदपत्र सादर केलेली नाहीत, अशा उमेदवारांनी दिनांक अठरा सात दोन हजार चोवीसपर्यंत अठरा वाजेपर्यंत तुम्हाला तिथं हजर करायचे आहेत तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते अपूर्ण. ठीक आहे, आणि बघू शकता की पंधरा चार दोन हजार चोवीसपर्यंत पूर्वीची प्राप्त केलेली कागदपत्रे समादेशक कार्यालय राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक एक पुणे येथे सादर करावीत. तर बघू शकता की विविध मुदतीमध्ये कागदपत्र सादर न केलेल्या संबंधित उमेदवारांची कोणत्याही टप्प्यावर निवड रद्द करण्यात येईल व लेखी परीक्षेसाठी एकाच दहा या प्रमाणात पात्र प्रवर्गनिहाय उमेदवारांची यादी मोप स महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या संकेतस्थळावर देण्यात येणार आहे. तर राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक इथं बघू शकता, Maharashtra S R P F government या संकेतस्थळावर तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल. तर बघू शकता की अशा पात्र उमेदवारांसाठी लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांमध्ये बघू शकता हर काही हरकती असल्यास चौदा सात दोन हजार चोवीस रोजी अठरा वाजेपर्यंत समादेशक राज्य राखीव पोलीस गट क्रमांक एक पुणे येथे तुम्हाला लेखी स्वरूपात अथवा S R P F Pune at the rate Gmail dot com हा पोलीस गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर तुम्हाला पाठवायचे आहेत किंवा या मोबाईल नंबर दिला आहे इथं तुम्हाला त्याच्यावर मित्रांनो मेसेज करायचे आहेत. ठीक आहे, तर हरकतींचा तुमचा विचार नंतर तुमच्या हरकतींचा विचार केला जाणार नाही. इथं बघू शकता त्यांनी स्पष्ट सूचना दिल्या. आता कोणत्या कास्ट वाईज किती कट ऑफ लागलेला आहे ते पण आपण बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो बघा इथं पंचवीस नऊ इथं डेट ऑफ बर्थ. आणि स्पोर्टमॅन स्पोर्ट पर्सनसाठी बघू शकता की शंभर मार्काचं ग्राउंड आहे त्यांचं. ठीक आहे, नॉन स्पोर्ट पर्सन शंभर मार्काचं ग्राउंड आहे. एस सी एस टी बघू शकता सत्त्याण्णव लागलेला आहे, खूप हायेस्ट कट ऑफ लागलेला आहे एस सी एस टी. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता कशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे, सत्त्याण्णव लागलेला आहे S C S T, S B C open N T D S T सत्त्याण्णव तुमचा कट ऑफ लागलेला आहे. तसेच मित्रांनो पुढे बघू शकता की राज्य राखीव पोलीस बळ क्रमांक एक पुण्याचा जो कट ऑफ आहे तो खूप हायेस्ट लागलेला आहे. तर अशा पद्धतीने इथं कट ऑफ बघू शकता तुम्ही, जसे तुमच्या वॅकन्सी होत्या त्या वॅकन्सीनुसार कट ऑफ तुमचा इथं लागलेला आहे मित्रांनो. पंच्याण्णव पंच्याण्णव लागलेला आहे. एस सी एस टीसुद्धा सर्वात जास्ती कट ऑफ लागलेला आहे, पंच्याण्णव लागलेला आहे. ठीक आहे, तर लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांच्या बघू शकता तुम्ही की लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांना कशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे तर बघू शकता. ठीक आहे, तर सर्व उमेदवारांनी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर मित्रांनो पूर्ण जी लिस्ट आहे ती लिस्ट देण्यात आलेली आहे पात्र उमेदवारांची, लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही एस सी एस टी तर खूप कट ऑफ हायेस्ट गेलेला आहे मित्रांनो. गट क्रमांक एक पुणे येथील अशा पद्धतीनं कट ऑफ लागलेला आहे. ठीक आहे, जर मित्रांनो तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर इथं जे एक्स सर्व्हिसमॅन आहे त्यांना थोडा कमी लागलेला आहे, इथं बघू शकता अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी लागलेला आहे, नव्वद. ई डब्ल्यू एस पण एकोणनव्वद लागलेला आहे एक्स सर्व्हिसमॅन लोकांना, फक्त एक्स सर्व्हिसमॅनचा कमी लागलेला आहे, बाकी सर्व टफ लागलेला आहे मित्रांनो कट ऑफ. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की एस सी एस टी पण इथं बघू शकता की कशा पद्धतीने कट ऑफ लागलेल्या लागण्यात आलेला आहे. ठीक आहे, S T police child police पाल्यांसाठी पण भरपूर कमी लागलेला आहे, पोलीस पाल्य त्र्याण्णव वगैरे लागलेला आहे. आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचा पण त्र्याण्णव लागलेला आहे, म्हणजे खूप हायेस्ट कट ऑफ लागलेला आहे असं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा स्पोर्ट पर्सनचा पण त्र्याण्णव त्र्याण्णव कट ऑफ लागलेला आहे. तर अशा पद्धतीने तुमचा कट ऑफ संपूर्ण इथं माहिती बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने तुमचा कट ऑफ लागलेला आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.